Smart Ahmednagar News.
Jejuri तालुका पुरंदर जिल्हा पुणे महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबाराया जेजुरी या ठिकाणी महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा देवस्थान असून या ठिकाणी हजारो भाविक ये जा करत असतात. सासवड ते जेजुरी रोडवर या ठिकाणी लवथळेश्वर ते एस टी स्टेशन या ठिकाणी दोन्ही बाजूंनी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. स्पीड ब्रेकर नसल्यामुळे वाहने जोरात ये जा करत असतात. वाहनांपासून ॲक्सिडेंट होण्याचे संभव जास्त असतात. तरी शासनाने लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसवावीत व जनतेला सहकार्य करावे असे सांगितले. माननीय श्रीरंग मारुती जगताप, माजी आमदार पुरंदर तालुका, माजी नगरसेवक व माजी नगराध्यक्ष जेजुरी नगरपालिका असे त्यांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
जेजुरी गोष्ट जगतापच्या पेट्रोल पंपाच्या समोर स्पीडा ब्रेकर आणि इथून तिकडे जाण्याचा एक रस्ता करायचा. त्याच्या पुढं हे एक पेट्रोल पंप हे खालच्या बाजूला तिथं एक रस्ता करायचा आणि पेट्रोल करायचा. त्याच्या पुढे एक त्या पानसरेच्या पेट्रोल पंपाच्या तिथं रस्ता करायचा आणि स्पीडा ब्रेकर करायचा. चार स्पीडा ब्रेकर झालेच पाहिजे.
हॅलो, इथं स्पीड ब्रेकर टाकायला, स्पीड ब्रेकर टाका. आ, इथं एस टी स्टँड पर्यंत स्पीड ब्रेकर टाका आणि अ, इथं लय अपघात होत्यात, त्याच्यामुळे इथं स्पीड ब्रेकर टाकण्यात येत आहे.